नमस्कार मित्रांनो, राकेश पावरा बोलतोय. तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. बांधकाम कामगारांसाठी आता पेन्शन योजना सुरू झाली आहे. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. आता बांधकाम कामगारांना प्रत्येक वर्षी 12,000 रुपये पेन्शन दिली जाणार आहे. या संदर्भातला शासन निर्णय GR आज प्रसिद्ध करण्यात आला आहे. या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, अर्ज कुठे मिळेल, कोठे जमा करायचा, कोणकोणते बांधकाम कामगार यासाठी पात्र आहेत, कोणती कागदपत्रे लागतील आणि या योजनेच्या अटी व शर्ती काय आहेत, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही आपल्या चॅनेलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मिळत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, मुंबई अंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती SOP विहित करण्याबाबतचा हा 19 जून 2025चा शासन निर्णय GR आहे. शासन निर्णयात काय महत्त्वपूर्ण माहिती आहे? या ग्रमध्ये कामगारांना निवृत्तीवेतन देण्याची तरतूद अगोदरपासूनच आहे, त्यामुळे आता हा निर्णय घेण्यात आला आहे. शासन निर्णय काय आहे ते समजून घ्या. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, मुंबई अंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारांनी त्यांच्या वयाची 60 वर्षे पूर्ण केल्यानंतर लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेच्या सविस्तर कार्यपद्धतीस या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. त्यानुसार मंडळांतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती पुढीलप्रमाणे असेल. योजनेसाठी कोण पात्र असेल? या योजनेसाठी पात्रता निकष खालीलप्रमाणे आहेत. पेन्शन योजनेसाठी कोणकोणते कामगार पात्र आहेत? या योजनेसाठी पात्रता निकष खालीलप्रमाणे आहेत. वयाची 60 वर्षे पूर्ण, अर्जदाराचे वय 60 वर्षे पूर्ण झालेले असावे. मंडळाकडे किमान 10 वर्षे नोंदणी. संबंधित बांधकाम कामगार महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे सलग किमान 10 वर्षे नोंदणीकृत असावा. वरील दोन्ही अटी पूर्ण करणारे सर्व बांधकाम कामगार या योजनेअंतर्गत पात्र असतील. पती पत्नींसाठी नियम. एकाच कुटुंबातील पती आणि पत्नी दोघेही बांधकाम कामगार असतील आणि त्यांनी वरील पात्रता निकष पूर्ण केले असतील तर ते स्वतंत्रपणे पेन्शनसाठी पात्र असतील. याचा अर्थ दोघांनाही स्वतंत्रपणे पेन्शनचा लाभ मिळेल. पती किंवा पत्नीच्या मृत्यूनंतर संबंधित बांधकाम कामगाराची पती पत्नी निवृत्ती वेतनासाठी पात्र राहतील. तथापि जर पती किंवा पत्नीला या योजनेअंतर्गत आधीपासूनच निवृत्ती वेतन मिळत असेल तर त्यांना पुन्हा दुबार निवृत्ती वेतनाचा लाभ मिळणार नाही. अपात्रता. या योजनेसाठी कोण पात्र नाही? केंद्र शासनाच्या आदर्श कल्याणकारी योजनांच्या मार्गदर्शक तत्वांनुसार जो कर्मचारी राज्य विमा कायद्यांतर्गत The Employees Provident Funds and Miscellaneous Provisions Act 1952 लाभ प्राप्त करत असेल, ज्यांना PF किंवा पेन्शन मिळत असेल, असे बांधकाम कामगार या निवृत्तीवेतन योजनेसाठी पात्र राहणार नाहीत. ही बाब लक्षात ठेवा. पेन्शनचे निकष आणि प्रमाण दर. या योजनेअंतर्गत पेन्शन कशी मिळेल हे इथे स्पष्ट केले आहे. मंडळाकडे नोंदणीकृत पात्र बांधकाम कामगारांना त्यांच्या मंडळाकडील नोंदणीच्या कालावधीनुसार निवृत्ती वेतन दिले जाईल.
अर्ज प्रक्रिया आणि आवश्यक कागदपत्रे. या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आणि त्यासाठी कोणती कागदपत्रे लागतील याची माहिती खालीलप्रमाणे. 1. अर्ज कुठे मिळेल? निवृत्ती वेतन योजनेचा अर्ज mahbok@gov.in ची लिंक या वेबसाईटवर उपलब्ध आहे. तसेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येही अर्जाची लिंक दिली आहे, जिथून तुम्ही तो अर्ज डाउनलोड करू शकता. 2. अर्ज कुठे जमा करायचा? डाउनलोड केलेला अर्ज पूर्ण भरून पात्र बांधकाम कामगाराने आपले आधार कार्ड ज्या जिल्ह्यात आहे त्या जिल्ह्यातील बांधकाम कामगार सुविधा केंद्रामध्ये, WFC worker facilitation centre म्हणजेच प्रभारी कामगार आयुक्त केंद्राकडे तो अर्ज जमा करायचा आहे. 3. अर्जासोबत जोडावयाची आवश्यक कागदपत्रे. भरलेल्या अर्जासोबत तुम्हाला खालील कागदपत्रे जोडावी लागतील. पत्त्याचा पुरावा, यासाठी आधार कार्ड सादर करावे. जन्मतारखेचा पुरावा, यासाठी जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला TC सादर करता येईल. बँक खात्याचे पासबुक, बँक खात्याच्या पासबुकची साक्षांकित प्रत झेरॉक्स जोडावी लागेल. अर्ज छाननी आणि पेन्शन वितरण. तुमचा अर्ज आणि कागदपत्रे जिल्हा कामगार सुविधा केंद्र WFC office येथे जमा केल्यानंतर तेथे कागदपत्रांची छाननी केली जाईल. कागदपत्रे योग्य आढळल्यास तुम्हाला या योजनेसाठी पात्र ठरवले जाईल. पेन्शन वितरण. एकदा तुमचा अर्ज स्वीकारला आणि तुम्ही पात्र ठरलात की तुम्हाला मिळणारी पेन्शन प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत थेट तुमच्या बँक खात्यात DBT, direct benefit ट्रान्सफरद्वारे जमा होईल. याचा अर्थ पेन्शनची रक्कम थेट तुमच्या आधार कार्डशी जोडलेल्या बँक खात्यात जमा होईल, ज्यामुळे कोणताही मध्यस्थ राहणार नाही. अर्जामध्ये भरायची माहिती. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जो अर्ज दिला आहे त्याची प्रिंट काढून घ्यायची आहे. त्या अर्जामध्ये तुम्हाला खालील माहिती भरावी लागेल. बांधकाम कामगाराचे नाव, बांधकाम नोंदणी क्रमांक, नोंदणीचा प्रकार, नोंदणीचे नूतनीकरण कधी केले, नोंदणीचा एकूण कालावधी, जिल्हा जिथे काम केले, अशा प्रकारची सर्व आवश्यक माहिती तुम्हाला अर्जामध्ये भरायची आहे. अर्जामध्ये भरायची माहिती. पुढील भाग. तुम्हाला अर्जामध्ये तुमचा बँकेचा तपशील इत्यादी सर्व माहिती भरायची आहे. अर्जासोबत शिफारस प्रमाणपत्र देखील जोडलेले असेल, त्याचीही प्रिंट काढून घ्यायची आहे. हा संपूर्ण अर्ज भरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या WFC worker facilitation centre ऑफिसमध्ये जमा करायचा आहे. अशा प्रकारे ही निवृत्तीवेतन योजना, पेन्शन योजना बांधकाम कामगारांसाठी खूप महत्त्वाची आहे. हा व्हिडिओ तुमच्या सर्व बांधकाम कामगार मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.